मी श्रुती दीपक वाडकर, गिरिस्थान प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथील दहावीतील विद्यार्थिनी. मतदान आपला हा अधिकार आहे. मी तर अठरा वर्षाची आहे. मी तर माझे अठरा वर्ष पूर्ण झाले नाही, त्यामुळं माझा हा मल मला मतदान करायला भेटणार नाही, पण तुमचा हा अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येक एक मत लाख मोलाचे आहे. त्यामुळे मतदान हे भरपूर महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की आपल्या एका मताने एक वेळेस एक मोठा बदल घडू शकतो. त्यामुळे येत्या वीस तारखेला सकाळी सात ते सा सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला मतदार मतदान करण्यासाठी वेळ आहे, तर तुम्ही मतदान नक्की करा.
नमस्कार, मी शुभांगी श्रीकांत जाधव, इयत्ता दहावीतील विद्यार्थी. तसेच मी गिरिस्थान प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथ महाबळेश्वर येथे शिकत आहे. तसेच तालुका महाबळेश्वर व जिल्हा सातारा. जसे की सर्वांना माहितीच आहे की भारतातील लोकशाही ही सर्वात लोक मोठी लोकशाही मानण्यात येते. तसेच भारतातील महाराष्ट्र या राज्यातील विधानसभा विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. तर सगळ्यांनी मत करणे हे खूप गरजेचे आहे. तसेच प्रत्येकाचे मत हे बहुमूल्य आहे. आणि त्याचप्रमाणे स सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत मतदानाची मतदान करण्याची वेळ सुरू आहे. त्या तर नक्की सगळ्यांनी वीस नोव्हेंबर या या तारखेला सर्वांनी मतदान करा. कारण कारण मतदान करणे हे सर सर्वांचा हक्क आहे आणि तो आपण मिळवलाच पाहिजे.
नमस्कार, मी ऋग्वेदी संतोष आखाडे. मी आत्ता दहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव गिरिस्थान प्रशाला व कनिष्ठ महा महाविद्यालय महाबळेश्वर. मतदान हे आपण केलंच पाहिजे. भारत देश हा सग जगातील सर्वात मोठा लोकशाहीचा सर्वात मोठी लोकशाहीचा देश म्हणून ओळखला जातो. येत्या वीस तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे तुम्ही मतदान नक्कीच करा. एक ड्रायव्हर होता, तो एका ठिकाणी नोकरीला होता. तिथे त्याला सुट्टी मिळाली नाही, त्यामुळे मतदान करता येणार नाही आलं नव्हतं. आणि ज्या व्यक्ती ज्या उमेदवाराला तो मतदान करणार होता तो एका मताने नेमका हरला. आणि तो जो उमेदवार होता तो अगदी व योग्य असे निर्णय घेत होता, लोकांना मदत करत होता, परंतु तो पडला. त्यामुळे अख्खं पुढचं भविष्य महाराष्ट्राचं एका ठिकाणचं बिघडलं. असं न करता तुम्हीसुद्धा मतदान करा. तुमचे मत ही लोकशाहीचे प्राण आहे, त्यामुळे मतदान नक्कीच करा. येत्या वीस तारीख नक्की लक्षात ठेवा.
नमस्कार, मी कुमारी स्वप्नाली भाऊ बोराणे, इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गिरिस्थान प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय महाबळेश्वर. तुम्हाला माहितीच असेल की येत्या वीस तारखेला विधानसभेचे मतदान आहे, तर तुमचे मत किती महत्त्वाचे आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. जर तुम्ही मत दिलं, तुम्हाला मी एक उदाहरण देते की म्हणजे तुमचं मत किती महत्त्वाचं आहे. जर तुम्ही एक पण मत दिलं नाही, तुमचं मत म्हणजे एखाद्या पक्षाला खाली पाडू शकते. तुमचं जे उद्याचं भविष्य आहे ते तुमच्याच हातात आहे. तुम्ही जसं मत द्याल त्याचप्रकारे तुमचं उद्याचं भविष्य घडणार आहे. उमेदवार किंवा कार्यकर्ता कसा आहे तो तुम्हाला फक्त आम्हाशी हेच करत आहे की मी हे करेल, ते करेल आणि याच्या बळी तुम्ही जाल, हव्यासामध्ये जाल आणि जर तुम्ही असं मत देत असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या मनापासून, स्वतःपासून तुम्हाला वेगवेगळे विचार जुळवून तुम्ही मत दिलं पाहिजे. काय योग्य आहे, काय अयोग्य आहे याचा विचार करून मत दिलं पाहिजे. म्हणून मतदान जनजागृती ही खूप महत्त्वाची आहे. आपल्या एका मतामुळे कुठलाही पक्ष खाली पडू शकतो व दुसरा प पक्ष हा तिथे निवडून येऊ शकतो. म्हणून हे आपल्या हातात आहे आणि आपलं उद्याचं भविष्य, उद्याचं जे काही जडणघडण आहे ती देखील आपल्याच हातात आहे. म्हणून आपण योग्य असं उमेदवाराला मत दिलं पाहिजे आणि उद्याचं भविष्य हे घडवायला पाहिजे. धन्यवाद.
वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी आपण मतदान करा.